नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज आणि पुढील काही दिवस राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यामध्ये जर का आपण पाहायचे झाले तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी तुरळक प्रमाणात आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, जेजुरी, बारामती या भागात आपल्याला काही प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये हलक्या सरी आपल्याला आज पडताना दिसत आहेत. त्यामध्ये कराड, वडूज या भागांचा समावेश आहे. सा महाबळेश्वर, प्रतापगड येथे सुद्धा आज ढगाळ वातावरणासह आपल्याला ह हलका पाऊस पडताना दिसू शकतो. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की काही भागांमध्ये आज हलक्या सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा आज पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात आपल्याला हा पाऊस आज पडताना दिसू शकतो. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आज पडताना दिसणार आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाच्या सरी पडताना दिसू शकतात. अहिल्यानगरमधील पाथर्डी, राहुरी, घोडेगाव या या भागांमध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली दिसत आहे. ढगाळ वातावरणासह या भागांमध्ये काही प्रमाणात पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. आपण जर का स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या पट्ट्यामध्ये पाऊस आपल्याला काही प्रमाणात पडताना दिसणार आहे. त्यासोबतच जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की अहिल्यानगरसोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पैठण, अंबड, गंगापूर या भागामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. त्यासोबतच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड, सिल्लोड या भागाला सुद्धा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसत आहेत. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायचे झाले तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा ढगाळ वातावरणासह आज आपल्याला पावसाच्या हलक्या सरी या पाहायला भेटू शकतात. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. हवामान विभागाने आज या भागांमध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. येथे आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढील दोन ते तीन दिवस राज्यामध्ये असेच ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.